Rahaupdatenews.
पिलखोड सायगाव गटातून संदीप अहिरे यांच्या जिल्हा परिषद उमेदवाराची जोरदार चर्चा. चाळीसगाव तालुक्यातील पिलखोड सायगाव गटातून येणाऱ्या आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत युवा उद्योजक संदीप भाऊ अहिरे यांच्या उमेदवारीची जोरदार चर्चा सुरू आहे. अंबरनाथ येथे स्वतःचा व्यवसाय उभा करून चाळीसगाव तालुक्याचे नाव राज्यभर पोहोचवणारे संदीप अहिरे हे समाजकारण, ग्रामविकास आणि जनसेवेच्या माध्यमातून लोकांच्या मनात विशेष स्थान निर्माण करण्यात यशस्वी झाले आहेत. संदीप भाऊ संदीप भाऊ मित्र मंडळ या नावाने सातत्याने समाजकार्य करीत असून त्यांनी टाकळी प्र दे येथील आदिवासी समाजासाठी स्वखर्चाने एक लाख रुपयांची बिरसा मुंडा मूर्ती खरेदी करून गावात प्रतिष्ठापना केली आहे. या उपक्रमामुळे आदिवासी समाजात आनंदाचं वातावरण निर्माण झालं असून त्यांच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. गेल्या काही वर्षात त्यांनी आपल्या मूळ गावी शिरसगाव टाकळी परिसरात विविध सामाजिक आणि जनहिताचे उपक्रम राबवले आहेत. उन्हाळ्यात गावात पाण्याची टंचाई निर्माण होऊ नये म्हणून त्यांनी स्वतःच्या खर्चाने पाण्याचा टँकर उपलब्ध करून दिला. त्यामुळे गावात एकदाही पाणी टंचाई जाणवली नाही. तसेच त्यांनी गावाच्या पारंपरिक उत्सवांना नवसंजीवनी देत भव्य बैलगाड्या शर्यतीचं देखील आयोजन केले, ज्यात तब्बल एकशे सात बैलगाड्यांचा सहभाग होता. हा कार्यक्रम संपूर्ण परिसरात चर्चेचा विषय ठरला. चाळीसगाव तालुक्याचे आमदार मंगेश दादा चव्हाण यांचे निकटवर्ती असलेले संदीप अहिरे यांनी आमदारांच्या वाढदिवसानिमित्त गावातील सर्व महिलांना साड्यांचं वाटप करून सामाजिक बांधिलकीचे उदाहरण ठेवले. त्याचप्रमाणे महाशिवरात्री आणि आषाढी एकादशी निमित्त त्यांनी गावातील सर्व नागरिकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करून एकतेचा संदेश दिला. सामाजिक कार्यासोबतच तरुणांना उद्योगधंद्याकडे वळवण्यासाठी प्रेरणा देणारे संदीप अहिरे हे शिक्षण, आरोग्य आणि रोजगार या क्षेत्रात विशेष रस घेतात. गावाचा सर्वांगीण विकास, पाण्याची कायमस्वरूपी व्यवस्था आणि तरुणांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण करणे हे त्यांचे ठाम ध्येय आहे. गावातील नागरिकांच्या मते संदीप भाऊ अहिरे हे नेहमी लोकांसाठी तत्पर असतात. त्यांनी कोणतेही पद नसतानाही गावासाठी केलेली कामगिरी सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. ते योग्य आणि सक्षम उमेदवार ठरतील अशी भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. त्यांच्या या लोकाभिमुख कार्यामुळे पिलखोड सायगाव गटातून संदीप भाऊ अहिरे हे भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून उदयास येतील अशी जोरदार चर्चा सर्वत्र सुरू असून त्यांच्या उमेदवारीसाठी नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.